पै रे डेबर पोट्या, सोन्या त्या पुढे निघ्यात रे, पै रे डेबऱ्या. आ, सोन्या भाऊ, पाय बेकार चांगल्या दुकान लाग्यात रे सोन्या भाऊ, थांब रे. बाय ना आऊस बोलता करी ना तू रे घर. बाय जिंग्या तुना जिंग्यानी पाय पाय गडवर जाणं शे म्हणे, यंदा पाय पाय गडवर जाणं शे म्हणे. बाय ना आणि तंगड्या दुखायला लाग्यात तुना वाळवाने आते. सप्तशृंगी मायले सांगेल होत मी, माले जर दहावी मा पास करी दिशी ना ते यंदा मी तुना गडवर पाय पाय इसू म्हणून इराव सोन्या भाऊ.
बाईचा इनमिनचा सदोतीस टक्क्यावर पास झाला काही इथला मोठा तीरनी मारला तू. जामर बुचक्या कुठला जामर बुचक्या नाही चालला तो गडावर पाय पाय.
अरे वांदर मुसळ्या, इथला काय शिकाडा ना माले शानपणा करा ते. चाल पुढे सोनगीर टोल नाका इराय ना तळे रसवंती ना जोडे थांबूत मस्त रस बीस पिऊत मग निघूत. चला राई. खावान पेवान दिखणं रे दिखणं असा थय थयाच खरी उडत जाऊ दांडगा तुना दांडगाने. चल लवकर. ओ काका ना ओ आता कोपरा वाटी निघा रे, टोल नाकाला आणतीन बरं तुमले शिलगा आता कोपरा वाटी. अ, सोन्या भाऊ आवडेवर पोट्याले टोल नाका बर ना पडी. <laughs> बाई ना कस काय रे मोन्या, अवजड वाहन काही नाही. <laughs>
हो काका चान्नो चला रे लव लव रसवंतीवर. तिथं का ती दत्ते मला रसवंती.
ओ रसवंतीवाला आबा आता या हो.
बोला दादा कितला रस देऊ?
नाही कहो आबा, रस प्रेम आहे का हो?
रस प्रेम आहे का? का बर भाऊ आज काय मन पोऱ्याने जाऊ का रस फुकट मा वाटू ते?
वा बा मोन्या भाऊ बेकार इज्जत लिदी भो आबाने तुम्ही ते. <laughs> आजी व आजी कोण गावनी शेव होईन तू?
कोण गावनी का वय ना मी, तुला काय करणार वाटतंय आले मै माय खाय जो, तुला काय करणार? कोण गावनी का वय ना मी, तुन तुला रस पेत नाही शिलगत नाही.
व म्हणा बाप रे, इथले काय बाकर बांधे सण सुटराणी व बहीण तू. मला असं वाटणं म्हणता सप्तशृंगी मायना गडवर जाईना नाही होई तू. अं.
नाही गुजरातले जाई रानू दांडिया रवाले चालस का तू बी? मरे माय खाय जो शिलगस का नाही आडे?
ओ काका ना कसाले रिकामा चौकशा करणार रे तुन तुना रस पेत नाही निघत नाही रे. अरे बडा गडवर जाणारा शेतच ना. हा आता बी काय बी काय डोकं लावास रे तू रे. बाय ना बधीर तुना बधीर नी बाय पया रे बो आडिंग आयदाली बेकार दिखाई राणी बो.
माल कोठे शिंगडा शेतस ते शिंगडा सोरी गोमाल राहते तुले माझे माय खायचो बेकार मास का देवर पोट्या.
वा बा गौरे हो सोन्या बो मला तंगड्या घ्यात रे बो माल चालता येईन राय ना रे बाबा. बाय ना सांगी राहीन तू नको येऊ रे नको येऊ रे. किंटलनी डेरी दरी सण चाल राय ना थकावणी मका राही जाशी आणि घर बोलता मोठा घ्या करांता काय सांगेन नंतर तू घर बाय बाळा.
भाऊ नको रे तुनावरी पाय पाय नाही चालाव रे गडवर म्हणा नाजूक मोर.
ओ बापरे
नको रे भाऊ नको जाऊ रे पाय पाय.
मावय तू म्हणा डेअरीवर नको जाऊ असा असा पासप चालसू ना ते या कोठे ते मी कुठे रासू या पैतीन ते मी नुसता चालसू हं माय माल काय कमी समजास का तू. ओ बापरे चांगल्या दुखी राहत रे सोन्या भाऊ चालता नाही माले. <laughs> चाल भाऊ चाल रे म्हणा नाजूक मोर चला ते तुरु तुरु घर बलता फटाका फोडायचा ना चला ते येऊ मारून तीव मारू करांता चाल रे म्हणा दादा. बाय ना डेवर पोट्या उठ नाटके नको करू जोगे राहिले ते गड मायना चल पटापटा.
अन काय रे चगेल बाने बाईचा तुला कपडे भरायला बॅग नाही सापडली का दुसरी? ही तुझ्या आईची परस का घेऊन आला रे बाईचा?
काय निर्भो एक बनेन आणि एक अंडर पॅन्ट होती.
अरे बुद्धी शून्य माणसा घरी महिने महिने आंघोळ करत नाही आणि गडावर निघाला एक अंडर पॅन्ट आणि बनियान घेऊन. खरंच आंघोळ करशील का तू रस्त्यात मूर्ख माणसा?
चला रे हो काका ना हो सप्तशृंगी माय की जय.
जय.
वा बा सोन्या भो एकदा ना पोचनूच भो आपण गडवर बाय वरते चढान पहिले ना सोन्या भो. चला रे भजी शेव चिवडा जिलेबी बिलेबी खायली होत पहिले.
अरे काकाच्या खाऊन घे बो तू पहिले, तुला खावायला भेटलं भेटलं नाही तू मरून बिरून गेला तर कसं होईल बो या जगाचं? खाऊन घे बो पहिले शेव चिवडा चेंदून घे.
बोलो भाई क्या मांगता? सेव चिवड़ा पपड़ी गोड सेव जिलेबी बोलो फटाफटा. ओ भाई ये हमारा मित्र है डेबरिया डेबर पोटिया इसको बेकार भूख लग गई है ये बेकार भूखे लेवाई गया है. इसको ना मिक्स सेव चिवड़ा गाठी सेव पपड़ी वो बालकुट बना दो सब मिक्स कर दो.
चलो ठीक है. ये जिलेबी मांगता कि नहीं? अरे स्पेशल जिलेबी है, पूरे सप्तशृंगी गढ़ पर किधर मिलेगा नहीं, स्पेशल जिलेबी.
वरत तिरी की स्पेशल जिलेबी आहे. मग पाच एक किलो बांधो डायरेक्ट. गुई की जिलेबी पाच किलो बांधो डायरेक्ट. ओ डेबर पोट्या, हिनबिनना पाचच लोक आहेत आपण आणि पाच किलो जिलेबी तुला काय अडी बडे सप्तशृंगीना जत्रा मा बडाले खावाड नाही कर बो भंडारा दिसन. बाई ना आय गाय तर कर डेबरी देख ना तू नी.
अहो दुकानवाले दादा, यांनी जी काही तुम्हाला खाद्य सामग्री मागणी केलेली आहे ती यांच्याकडे पोस्ट करा व मला एक सांगा, ही पापडी शेव जी आहे ही किती रुपये ग्रॅम आहे?
बाय ना काय रुपये किलो शे, कितलानी पावशेर शे, असं ऐकेल होतं झालं मी. आई ते तुला न्यारच शे, किती रुपये ग्रॅम आहे. मग ग्रॅमभर पापडी मोजन करता काय तू सोना दुकानावर लई जाऊ का बाळवाला ते? अ, सोन्या भाऊ, गडवर गर्दी उजय रे, ल्या पटापटन चला रे. पायऱ्या चढसूत नि खात जासूत, पायऱ्या चढसूत नि खात जासूत, चला रे. सप्तशृंगी माता की जय.
जय.
मंडळी हो, कुतत कातत का होय ना पोची गुत बघा गडवर. आता तुमनं एक काम शे, तुमना ज्या काही इच्छा अपेक्षा शेतस त्या कमेंट मा टाका, माता जरूर पुरे करी. आणि व्हिडिओले लाईक कर द्या, जो लाईक करी त्यांना इच्छा रातोरात पुऱ्या होई जातील. जय खानदेश, सप्तशृंगी माता की जय.
जय.